श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात. आपण घरामध्ये बघा महिन्याला खूप पैसे कमवत असतो, म्हणजे घरामध्ये एखादं घर जर तुम्ही बघितलं तर लाख लाख रुपये महिन्याला पगार येतो, पण महिना संपेपर्यंत त्या घरामध्ये एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. याला काय म्हणत असतो आपण, तर लक्ष्मी अस्थिर राहणं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती नेहमी बाहेर पडत असते. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, लक्ष्मी माता ह्या चंचल आहेत. त्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये नेहमी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्याचबरोबर त्याच घरात त्या राहतात ज्या घरामध्ये नेहमी स्वच्छता असते. त्या घरातील स्त्री ही नेहमी देवपूजा करत असते, देवधर्म करत असते. त्याचबरोबर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती याचा सुवास दरवळलेला असतो. माता लक्ष्मीला सुगंध अतिशय प्रिय आहे, तर त्याच घरामध्ये माता लक्ष्मी या राहत असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला टिकून ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण या गोष्टी करत असतो तर त्यावेळेस तरीही आपल्याला पाहिजे तसं फायदा होत नाही. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपलं जे पैशांचं पाकिट असतं तर त्या पैशांच्या पाकिटामध्ये आपल्याला या दोन वस्तू ठेवायच्या आहे. याने काय होईल की पैसा हा आपल्याकडे खेचला जाईल आणि आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तर तो स्थिर राहील. म्हणजेच काय, ज्या ठिकाणी तुम्ही 50 रुपये खर्च करत होते तिथे तुमच्याकडनं 10 रुपयेच खर्च होतील. ज्या ठिकाणी तुम्ही 100 रुपये कमवत होते तिथे तुम्ही 200 रुपये कमवायला सुरुवात कराल. तर अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये होईल. आता जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ह्या अस्थिर राहत असतात तर त्यावेळेस काय होतं, तर बघा 50 रुपये ज्या ठिकाणी आपल्याला खर्च करायचे असतात तिथे आपण 1000 रुपये खर्च करून बसतो. ज्या ठिकाणी आपल्याकडनं 200 रुपये आपण कमवायला पाहिजे तिथे आपल्याकडनं 50 रुपयेच कमवले जातात. तर अशा पद्धतीचं वातावरण जर आपल्या घरामध्ये असेल तर हा उपाय तुमच्यासाठी अगदी कारगर असं ठरणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहतील, स्थिर राहतील. आता या उपायाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय असं सुद्धा म्हणत असतात. आता हा उपाय करण्यासाठी काही वस्तू आपल्याला लागणार आहे. त्या वस्तू कोणकोणत्या आहे, हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही आवर्जून बघा, जेणेकरून तुमच्या जे काही अडचणी असतील तर त्या सर्व दूर होतील. तर बघा या उपायासाठी 2-3 वस्तू आपल्याला लागणार आहे.
तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू, आता हा उपाय प्रथम तुम्हाला कधी करायचा आहे तर कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. शुक्रवार हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस असतो. तर त्यामुळे कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही तो जो दिवस आहे तर तो स्किप करून पुढच्या महिन्यातील शुक्रवार तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला एक हिरव्या कलरचा कपडा लागणार आहे. आता हिरव्या कलरचा मलमलचा जो कपडा असतो तर तो तुम्हाला लागणार आहे. आता साधा असेल तरीही चालेल, पण जर सुतक पिरियड्स पडलं घरामध्ये आणि आता ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्या पॉकेटमध्ये आपण नेहमी कायमच्याच ठेवणार आहे. मलमलचं जर कापड असेल ना तर त्यावरती सुतक पिरियड्सचे हात जरी लागले तरीही आपली जी पोटली आता आपण तयार करणार आहोत तर ती अगदी व्यवस्थित राहील, त्यावरती कोणत्याही प्रकारच्या आपल्या सेवेचा खंड पडणार नाही. त्यामुळे शक्यतो थोडासा खर्च करण्याचा प्रयत्न करा आणि दुकानामध्ये जाऊन मलमलचा हिरव्या कलरचा एक पाऊण मीटरचा कपडा तुम्ही घेऊन या आणि त्यामधला अगदी थोडासा कपडा आपल्याला लागणार आहे आणि बाकीचा कपडा जो आहे तो तुम्ही घरामध्ये किंवा नंतर इतर जे काही उपाय असतात तर त्यामध्ये यूज करू शकता. आता नाही आहे तरीही तुमची परिस्थिती तुम्हाला मलमलचा कपडा घेण्याची, तर तुम्ही आपल्या घरातला जो हिरवा कपडा असतो, आपल्या घरातलं जे पीस असतं बघा, तर त्या पिसाचं जे हिरवा कलरचं जे कापड असतं तर ते थोडंसं जरी तुम्ही कट करून घेतलं तरीही चालेल. अगदी थोड्याशा छोट्याशा चौकोनी आकारामध्ये आपल्याला हा जो कपडा आहे तर तो घ्यायचा आहे. आता या कपड्यामध्ये आपल्याला 3-4 वस्तू ठेवायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत बघा, तर आपल्याला बडीशोप ठेवायची आहे. अगदी 7-8 दाणे, एक चिमूटभर बडीशोप तुम्हाला त्या कपड्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या कपड्यामध्ये वेलची टाकायच्या आहेत. एक 3 किंवा 5 वेलची तुम्हाला त्या कपड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि भीमसेनी कापूर तुम्हाला त्या जो आपण ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्यावरती टाकायचा आहे. तर ह्या 3 वस्तू तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत. आता एक हिरव्याच कलरचा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा जो पोटली आपण तयार केलेली आहे तर या पोटलीला त्या हिरव्या कलरच्या दोऱ्याने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे त्या जे आपण पोटली आता ही तयार केलेली आहे त्यातलं थोडंसुद्धा सामान खाली पडता कामा नये अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे आपल्याला हिरव्याच कलरच्या दोऱ्याने आपल्याला ही जी पोटली आहे तर ती शिवून घ्यायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला शुक्रवारी काय करायचं आहे, तुमचं जी कोणती पर्स असेल, जे कोणतं तुमचं पॉकेट असेल पैशांचं, तर त्या पॉकेटमध्ये पर्समध्ये तुम्हाला ही जी आपण पोटली तयार केलेली आहे तर ती ठेवायची आहे. पण अगोदर त्या पोटलीवरती आपल्याला एक सेवा करायची आहे. आता तुम्हाला हा जो उपाय आहे तो शुक्रवारी कोणत्याही दिवसभरामध्ये तुम्ही कधीही कितीही वाजता करू शकता. देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ, आपल्या घरामध्ये जो माता लक्ष्मीचा फोटो असतो, मूर्ती असते, तर त्याच्याजवळ तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला तिथे सेवा रुजू करायची आहे. ती म्हणजे एकदा कनकधारा स्तोत्रमची आणि व्यंकटेश स्तोत्रमची, तर ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहेत. एकदा एकदा तुम्ही ह्या ज्या दोन सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत आणि त्यानंतर लगेच ती पोटली उचलायची आहे आणि आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, जो घरातला कर्ता पुरुष आहे तर त्याच्या पॉकेटमध्ये तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आता बघा, तुम्ही सुद्धा घरातली जर करती स्त्री असेल, ती जर कमवत असेल तर तिच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवू शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असेल तर त्याच्याच किंवा करती स्त्री असेल तर तिच्याच पर्समध्ये तुम्ही ही जी पोटली आहे ती ठेवायची आहे. आता तुम्ही दोघंही म्हणजे नवरा बायको दोघंही जर करते असतील घरामध्ये, दोघंही जॉबला असतील तर तुम्ही दोघांच्याही पर्समध्ये ही जी पोटली आहे तर ती ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो पोटलीचा उपाय तो करायचा आहे. आता घरामध्ये सुतक पिरियडच्या हात त्या पोटलीला तुमचे लागणार नाही याची काळजी घ्या. आता जर मलमलचा जर कपडा तुम्ही वापरलेला असेल तर तुम्हाला सुतक पिरियड्सची सुद्धा भीती नाही आहे. आणि नंतर तुम्ही जर सुतक पिरियड्स आले आणि जर साधा हिरव्या कलरचा कपडा जर तुम्ही वापरलेला असेल तर नव्याने परत एक शुक्रवार तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर 41 दिवस तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर 41 दिवसानंतर तुम्ही बघाल की घरामध्ये जो पैसा येत होता तर तो स्थिर झालेला आहे. ज्या ठिकाणी आपण 50 रुपये कमवत होतो त्या ठिकाणी आपण 100 रुपये कमवायला सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. आणि त्याचबरोबर फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.